या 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 मंडळी, या या या, घरात स्वागत आहे. असू द्या, कशाला
तुमच्या नाही, तुळशीच्या.
असं होय. आजी कशी आहे नाचून नकटी आहे म्हणती.
सारख्याला वारख.
या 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 या, आई सून आली घरात.
या ग.
पांडुरंगाचं दर्शन घ्या.
हा.
पांडुरंगा सुखात ठेवा. या आईचं दर्शन घ्या.
हा, दर्शन काय आई जिवंत आहे?
हो, आईच्या पाया पडा.
हा, आशीर्वाद.
या या या. हा हो, लवकर तुमचं दर्शन घ्यावं लागावं.
पप्पाच्या पाया पडते.
अरे काय बोलतो?
या या, तुम्हाला खोली दाखवतो.
अरे थांबा, असं काय करता? जर तोंड तर गोड करा.
आ
आ
हा.
ए गप्प आहे, आता ती.
या खोली दाखवतो.
अरे काय खोली दाखवायची काय झाली तुला? हा जरा थांब, आत्ता आले ते, जरा उखाणे बिखाणे घ्या, रीत असते ती, नाही का अनिलराव?
काय की बुवा?
ती गोदे पलीकडची, यांना तर काहीच माहित नाही ते. तर काय?
हा, मी घेते.
अरे थांब, थांब, थांब.
पुंडलिक रावांची झाले आज देते मी वचन.
काय थाट आहे.
पुंडलिक रावांची झाले आज देते मी वचन.
हा हो.
महाराज, खोलीत तरी प्रेमाचं बोला, नाहीतर करताल प्रवचन.
दे रे उत्तर.
प्रेमाचं आपण बोलूच, स्नेह घराशी वाढवावा. काय आई म्हणलं, प्रेमाचं आपण बोलूच, स्नेह थोडा घराशी वाढवावा.
बरोबर. हम्म.
आपण संसाराला सुरुवात करतोय, सौशिवानी अल्लडपणा सोडावा.
अगं बाई, कसं माझ्या मनातलं बोलला.
मी अजून एक घेते.
हो, या खोली
हा, घे.
संसाराच्या लेखणीत घालते स्वप्नांची शाई.
घाला शाई.
संसाराच्या लेखणीत घालते स्वप्नांची शाई.
घाला.
हा
पुंडलिक रावांचं नाव घेते, यांची आई ती माझी आई.
अगं बाई, अष्टपुत्र सौभाग्यवती.
या खोली दाखवतो.
अरे आत्ताच कुठे झाला? जरा थांब बाबा, असं काय करतो
अगं आई,
अहो आता तुम्ही.
तू? घे ना नाव.
हो, थोर संत सांगून गेले, संसार असतो व्यवहार. आठवतंय का काही? थोर संत सांगून गेले, संसार असतो व्यवहार. सौशिवानीच्या गळ्यात घालतो हार, तिच्या स्वप्नांना आता माझा आधार आहे ना. किती छान.
चला चला, पुढचं पुढे बघूया.
हो, या या इकडे या.
स्वप्न बघतायत आपलं. हा.
वा वा, छान.
निघाले.
हो, छान झालं ना सगळं.
हा, तुमची भेटली.
आमची काळजी मिटली. हा? अं,
काय जेवून जाता का का नको?
नाही, आता झालं ना तिथे देवळात ते आपलं लग्न.
बघितलं की. चला या वर्षा वर्षाला निघा.
येत जाईन आदन मधनं.
ए शिवाने, तुझा बाप बॅग निघाल बघ.
हो, या या. गोदे पलीकडे चालले का?
हा.
एसटी नाही गावली तर सांगा, होड्या देतो.
हा,
हो हा.
हा, पलीकडे जायला.
ह्याच्याकडे सगळं आहे.
हा, या.
जा. अरे बापले बोला तुम्ही.
हा हा.
हा, पांडुरंगाला सांगते बाबा, पाणी घालायला तरणे हात आले, आता आम्हाला नाही पाजलं म्हणजे मिळून.
हो. हा.
पांडुरंगा सांभाळते बाबा.
हा.
सगळं सांगितलं लक्षात ठेवायचं, मोठ्यांकडून तक्रार येऊ द्यायची नाही, कळलं? हा, आणि हे बघ.
हे काय पप्पा?
<laughs> अगं सारखे माझ्या मोबाईलवर व्हिडिओ पाहतेस ना, म्हणून तुला तुझा आणून दिलाय. भारीतला आहे, पण जास्त बघायचं नाही, आता घराकडे बघायचं. माझ्या गरिबीत जसं जमलं तसं सांभाळलं ग तुला पोरी, पण काही राहिलं असेल तर माफ कर या बाबा. हा? सुखी
पप्पा.
सुखी राहा ग माझी माय.
चला आता भावनिक व्हायचं नाही, एवढं कार्य छान झालं. या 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 आई, पाय पुढं कर बरं, तेल लावतो.
अरे आता कुठे झालं? आत्ता लगीन झालं तुझं.
हो, मग लग्न झाल्याचं आईच्या पायाला तेल लावण्याचा काय संबंध आहे? बायको घरात आली म्हणजे आईचे पाय दुखत नाहीत का? लावू दे का तेल.
अरे नवीन आली ती घरात, आत्ता पहिलं पाऊल टाकलं तिनं, तर तिला काय पाहिजे नको ते बघ ना.
बरं तू म्हणती तर बघतो, पण तेल लावणार आहे. हा थांबा.
हा,
सौशिवानी काही पाहिजे का तुम्हाला?
नाणी कुठे आहे? असल गरम पाणी तर घेते हात पाय धुवून.
काय झालं?
काय नाही.
या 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 की या, आई इकडं आहे, नाणी आहे ना आपल्याकडे, या. हे बघा इकडं नाणी आहे. हा, पाणी नसेल तिथं पाणी घ्यावं लागल. बादलीत पाणी घ्या, त्याच्यामध्ये स्टीलचं दांडकं घाला, बटन लावा, मग दांडकं काढून पाण्यात हात घाला, नाही तर झटका लागल. अंग पुसायला पंचा पण इकडे जा. हा जा, गमछा आहे.
जा आईकडे बसा.
हो तुम्ही म्हणताय तर बसतो. आई पाय पुढं कर बरं, तेल लावू दे.
हे गेलं तेल तेल लावत.
काय झालं?
हे बघ, हे स्वतःची आब राखून संसार कर, लोक तुला महाराज म्हणून मान देतात.
हा हो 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 हो.
हा, अरे तुरे केलेलं चालणार नाही.
नाही नाही, तू आता पाहिलं का मी अरे तुरे नाही, आहो शिवानी म्हणलं तिला.
अरे तू नको करू रे, तू एकेरीच बोल, तिनं तुला अरे तुरे केलेलं चालणार नाही मला.
असं कसं? आणि तिची समजा आहो जाऊ करा अशी अपेक्षा असेल तर?
तिची काय का अपेक्षा असे ना, तू लक्षात ठेव. मी तुला काय सांगते ते ऐक बरं का, ती जादा आहे जरा.
हा
मी तुला सांगते ते काय.
अगं आता म्हणली तिनं पहिलं पाऊल टाकलं, आता म्हणाली जादा आहे, असं कसं होईल?
मग कुचकं बोलून गेले, ऐकलं नाही का
कोण कुचकं बोलून गेली?
तुझी बायको?
कोण माझी बायको?
अरे आता आग घातलीस ती,
अगं अजून मला सवय झाली नाही. काय कुचकं बोलून गेली माझी बायको?
म्हणाली नाही का अचल गरम पाणी तर घेते हात पाय धुवून.
काय माझ्यात कुचकं काय होत?
अचल गरम पाणी अचल म्हणजे तुमच्या घरात गिजर आहे का?
हा हा.
त्याला 24 तास गरम पाणी येतं का? असं.
अगं आई, मग सरळ सरळ विचारलं असतं की तिनं.
अरे संसार आहे यो, या सरळ काहीच नसतं.
मला कशाला पाडलं ग याच्यात?
जाऊ दे आता, पडलाय लई गोळा नको राहू.
हा हा हा.
लक्षात ठेव, मांजर पहिल्या रात्रीच मारायची असते.
ते काय आहे, कोणाची मांजर मारायची?
अरे असं म्हणण्याची पद्धत असते.
आई तू काय बोलायली, माझ्या काही डोक्यावरच चाललंय बाबा.
इकडे ये, तुला सांगते मी एक गोष्ट.
हा
अरे तुझ्या मामाचीच आहे, मामाची बरं का.
हा हा
मामाचं जेव्हा लग्न झालं ना, तर पहिल्या रात्री गेला खोलीत, बायकोशी गुलू गुलू करणार, इतक्यात मांजर ओरडायला लागलं.
हा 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 हा.
त्यानं दुर्लक्ष केलं. पुन्हा गुलू गुलू करणार तर पुन्हा मांजर ओरडायला लागलं.
हम्म.
एकदा झालं, दोनदा झालं, बायको पण वैतागली, म्हणाली जा त्या मांजराला बाहेर टाकला.
हम्म. नाही तर काय. हा.
यानं काय करावं?
काय करणार आहे मामा? मामा मांजर बाहेर सोडून आला असेल.
यानं डोळे लाल केले रागानं, कंबर कसली आणि एक पेकाडात हात घातले.
हा. मामीच्या.
मामीच्या नाही रे, मांजराच्या.
हा
ते गेलं कुई कुई करत.
हा.
काय शिकला?
हेच शिकलो की संसारात मांजरीचा व्यत्यय होऊ नये म्हणून दारा खिडक्या गच्च लावून घ्याव्या, है ना?
अरे कसा रे तू?
हा, मग काय शिकायचंय?
अरे नाही, असं नाही रे.
हा
हे असं केल्यानं नवरा आपला गप बसणाऱ्यातला नाही हे बायकोला कळतं.
हा
आणि पहिल्याच दिवशी मांजर मारल्यामुळं नवरा आयुष्यभर संसारात वाघ म्हणून जगतो.
हा हा.
कळलं
इथं मला दोन प्रश्न पडलेत.
काय?
एक, समजा पहिल्या रात्री मांजर आलीच नाही तर हाणायचं कुणाला?
अगं बाई, खरंच की
आणि दुसरा, आमच्या वडिलांनी पहिल्या रात्री मांजर हाणली होती का?
येतात आपल्या संसारातली मांजर आपणच ओळखायची.
<laughs> कशी?
तुला सांगते या बायकांच्या गोष्टी सांगते.
हा. या बायकांच्या गोष्टी. हा हा.
हा बरं का. आता तू काय तिला सांगितलं, गमछा तिथंच आहे बघ म्हणालास ना.
आता म्हणलं ना. म्हणलं.
आता थोड्या वेळाने ती तुला हाक देईल, म्हणेल गमछा सापडत नाही.
हम्म.
मग तू काय करायचं?
देतो पटकन जाऊन.
नाही नाही, असं नाही करायचं.
हा
अरे नवऱ्याचा अंदाज घेत असतात या. तू जायचं नाही, तू इथंच बसून राहायचं आणि इथूनच ओरडायचं, हाय तिथंच बघ.
हा.
काय?
हाय हाय तिथंच बघ.
अरे आता नाही, तिला हाक तर मारू दे मग बघ.
हा हा हा. मग पण आई मला एक सांग, हा अंदाज हाणायलीस का अनुभव आहे?
हा, दोन्ही आहे
हा ठीक.
बघ.
अहो अहो
हम्म.
अहो,
आई, अरे काय, अरे ती ओली झाली. हे ओलं कशाने झालं?
काय ग?
गमछा सापडत नव्हता.
मग मला आवाज द्यायचा ना, मी आलो असतो.
आता तुम्ही आई जवळ बसला होता, म्हणलं कशाला त्रास.
घ्या, आणि इकडं आम्ही मांजर मारायची सगळी तयारी केली होती.
मांजर मारायची?
हा, माझ्या मामीचं लग्न झालं.
मी सांगते काय आहे, बायकाने ओले त्यांनी बाहेर येऊ नये. जा जा जा, बरं दिसत नाही बायकांच्या जातीला.
हा जा.
आता कपडे बदलत
कपडे बदलून तुम्हाला जेवायला वाढू का?
नको.
आज द्वादशी आहे, माझी आई एकदाच जेवती.
तुम्हाला
माझी आई ज्या दिवशी एकदा जेवती त्या दिवशी मी पण एकदाच जेवतो. काय काय बरोबर आहे ना?
आणि कायम लक्षात ठेवायचं बरं का.
हो बस.
चल जा जा जा, आराम कर.
हम्म.
ये हे बघ, अरे इकडं बघ, ही पेटी ती इथं मुद्दाम ठेवून गेली.
मस्त आहे ना? छान आहे ना?
नवरा आपल्या किती आहारी येऊ शकतो याचा अंदाज घेते ती. मुकाट्याने तू घेऊन जावी म्हणून ठेवली तिने इथं. हा
हा, असं आहे होय. आता मी पुन्हा मांजर मारायची.
हा नाही,
तिला म्हणायचं तुझी पेटी बाहेर आली, तुझ तू घेऊन जाय असं.
हा हा, काय झालं ग?
पेटी राहिली होती.
हा देतो ना.
अरे अगं कशाला उगा चक्र मारते? हा? चक्र नको मारू जा.
पक्क माहित नव्हतं ना खोली हीच आहे का ते.
अगं केव्हाच घेऊन.
जाऊन पाहून खात्री केली, आता घेऊन जाते.
<laughs>
जोडे सारखं ओझं उचलावं लागलं असतं.
अगं दे, मी धरते धरते.
अगं नको एवढा भार हात लावू आई, उसनेत कंबर भरल.
असू दे रे, एकटी उचलते ती.
नको नको, किती कष्ट करशील आई तू, इतकं ओझं उचलायचं नाही तुला.
असू दे. हळू हा हळू.
खतरनाक.
पेटी रिकामी का काय?
आजपासून पायाचं तेल डोक्याला लावावं लागत आहे वाटतं हे.
बघते मी कुठं घालायचं ते. तू लक्षात ठेव कायम, बरं का?
हा, मांजर मारायची.
अरे का मी काय सांगते ते ऐक.
हा,
तू माझी ठेवशील तिच्या समोर तर ती माझी ठेवेल, नाही तर तुम्ही लागाल गुलू गुलू करायला आणि मी बसले तीर्थयात्रा सुरू.
यस. काही काळजी करू नको आई, बायको जरी असली नवीन तरी मी तुझाच मान ठेवीन.
हा ठेव.
हा, काळजी करू नको.
माझ्याच पोटी जन्माला ये.
येतो येतो मी, पुन्हाही नाही, मी पुन्हा येईन.
बायको दुसरी कर रे बाबा.
हो, आता पूजा तर मी.